शेतकरी मित्रांनो, डाळिंबीची शेती म्हणलं की असंख्य अडचणी आल्या. त्यामध्ये तेल्या, करप्या, पिनहोल, मररोग, डांबऱ्या या असंख्य अडचणीमुळे शेतकरी त्रस्त झालाय. खरं तर महाराष्ट्रामध्ये एक सांगोला असा तालुका होता जे डाळिंबीचं प्रमुख आगार म्हणून ओळखलं जात होतं. परंतु सांगोलची देखील परिस्थिती अशी झाली आहे की आता अनेक घरामध्ये डाळिंब विकत आणावं लागतं या. पण त्यामुळे खरं तर डाळिंबीचा शेतकरी अडचणीत आला आणि कुठेतरी मार्केटमध्ये त्या ठिकाणी डाळिंब पोहोचण्याचं झालं. परंतु अजून देखील महाराष्ट्रामधलं आटपाडी तालुक्यातलं खानजोडवाडी हे गाव असं आहे, ते डाळिंबीमध्ये अजून देखील सक्सेस आहे. खरं तर या भागामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर या भागातील प्रत्येक शेतकऱ्याकडे अर्धा एकर पासून 20, 25, 30, 40, एका एकाची 75 एकर जमीन ही डाळिंबीसाठी आहे. या गावामध्ये अनेक असे बंगले आहेत, त्या बंगल्यामध्ये अजून देखील डाळिंबीचं चित्र रेखाटलं जातं. या प्रामुख्याने ही सक्सेस स्टोरी नेमकी काय आहे खरं ते हे जाणण्यासाठी मी आता आटपाडी तालुक्यातील खानजोडवाडी या गावातील प्रसाद सूर्यवंशी या आमच्या तरुण मित्राच्या शेतीमध्ये आलोय. या शेतकऱ्याचे 20 एकर शेती आहे आणि 20 एकर मध्ये जवळपास कित्येक वर्ष वडिलांपासून हे डाळिंबीची शेती त्या ठिकाणी करत आले. 10 एकर डाळिंबीची बाग आहे. खरं तर या असंख्य अडचणीचा सामना करत या शेतकऱ्यांना अशा पद्धतीचा माल कसा आणलाय, मार्केटला आज मालाची किंमत केली जाते आणि प्रामुख्यानं व्यापारी लोक याविषयी काय म्हणतात, शेतकऱ्यांना नवीन काय प्रयोग केलाय, सक्सेस कसं झालंय, मर रोगावरती प्रामुख्यानं कोणती कामं केली, तेल्यावरती कोणती कामं केलीत, संपूर्ण जे तुम्हाला प्रश्न पडले ते देखील मला देखील पडले आणि त्याच प्रश्नाची उत्तरं आपण सूर्यवंशी कुटुंबाकडून त्या ठिकाणी घेणार आहोत. तुमचं दोघांचं देखील आमच्या महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे सूर्यवंशी कुटुंबाचं. मी ज्या पद्धतीने सुरुवात केली, खरं तर आम्ही सांगोल भागाकडले तिकडले का आमचा सांगोला म्हणजे डाळिंबीचा अगदी आगार म्हणून ओळखला आहे संपूर्ण महाराष्ट्र. पण आता सांगोलमध्ये अशी परिस्थिती झाली की लोक डाळिंबी विकत आणायला लागली.
होय.
आज तुमच्या गावामध्ये बघतोय बऱ्याच ठिकाणी प्रत्येकाची अर्धा एकर, 2 एकर, 5 एकर, 10 एकर अशी पद्धती बाग आहे. तुमची देखील बाग सक्सेस झाली.
होय.
काय सांगतोय डाळिंबीचा शेतकरी काय अवस्था आहे सध्या त्याची?
डाळिंब बघा गेलं तर तसं परवडतंय. जरा व्यवस्थित कष्ट केलं, त्याला व्यवस्थित वेळच्या वेळी फवारण्या दिल्या, पाण्याचं व्यवस्थित नियोजन केलं, सेटिंग पिरियड मध्ये स्वतः मालकाने लक्ष घातलं व्यवस्थित, तर डाळिंब काय म्हणजे चांगल्या पट्टीत परवडते.
हा हा हा. बरोबर.
वर्षाला नाही नाही म्हणलं तर आमचा खर्च काढून 3-4 पट आम्हाला शिल्लक राहतात पैसे. म्हणजे चांगला आहे डाळिंब हा.
किती सगळी बाग तुमची?
बाग सगळी 10 एकर आहे आमची.
10 एकर बाग आहे.
हो.
आता मालावरती किती आहे?
मालावर आता हे 900 झाडाचा प्लॉट आलाय. त्या अजून मालाला एक 2-2,500 झाडाला एक महिना टाइम आहे आणखीन.
बरोबर आहे.
हा.
तर प्रामुख्यानं जो शेतकरी डाळिंबीचा मर रोगामुळे अतिशय त्रस्त झालाय. अगदी डाळिंबीच्या बागा काढून परत तो तरकारीकडे वळलाय, ऊसाकडे वळलाय. प्रामुख्यानं शेतकऱ्यांनी मर रोगासाठी काय केलं पाहिजे आणि तुम्ही काय केलं तुमच्या शेतामध्ये?
आम्ही बाग गेल्यानंतर रेस्ट पिरियडला व्यवस्थित झाडाचे खाली आळी करून व्यवस्थित हमला, क्लोरो, बाविस्टीन वगैरे असे कीटकनाशक आहेत, बुरशीनाशक मिक्स करून 4-5 लिटर आळवणी केली त्या झाडाला, म्हणजे झाड मरू नये म्हणून. आणि वरनं 1-2 स्प्रे पण काढले, रेस्ट पिरियडला केले पण.
सगळं रेस्ट पिरियडला काम केलं.
रेस्ट पिरियडला.
रेस्ट पिरियडसाठी बागेसाठी अतिशय महत्वाचं रेस्ट पिरियड म्हणजे तुम्ही जेवढं त्या काळात काम करचाल तेवढं तुम्हाला पुढचं काम त्या ठिकाणी वाचणार आहे.
हा. होय.
सगळ्यात महत्वाचं डाळिंबीमध्ये येतं की बेसल डोस टाकणं.
हा.
म्हणजे ज्यावेळेस आपण बाग धरतो ते बेसल डोस किती महत्वाचा असतो.
हा.
तुम्ही काय काय बेसल डोस टाकला होता?
बेसल डोस मध्ये शेणखत वापरलेच आणि नंतर ना सिंगल सुपर फॉस्फेट 10-26-26, परत ना बेन्सल्प आपल्या रिपिल वापरले, रिक्लेम वापरले, असे 2-4 हे करून.
कुठल्या कंपनी औषध आहे ते?
हे मनशा कंपनी रिफिल रिक्लेम वापरले.
हा.
बेन्सल्प महाधनचं हे 10-26-26 जय किसानचं वापरले.
खरं तर प्रामुख्याने ज्यावेळेस तुम्ही बाग धरता, कारण लोक बागेचे अनेक ज्या त्या पद्धतीने ज्या त्या पाण्याच्या नियोजनावर लोक बाग धरतात, तुमचं काय पिरियड कोण असतो किंवा तुम्ही कोणत्या पिरियडमध्ये, कोणत्या वर्षात, कोणत्या महिन्यामध्ये बाग धरता?
हा. हो. आम्ही बाग धरतो जून जुलैला. जून जुलै हा आमचा सीझन आहे, म्हणजे पिरियड आहे आमचा तो धरायचा.
हा हा हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्या पिरियड मध्ये धरतो. नवीन प्लॉट असला तर थोडा लेट करतो.
हम्म, हम्म.
तेलकटचं जरा येण्यात जरा चान्सेस जास्त असतात तर नवीन प्लॉटला, त्यामुळे तेल.
बरोबर. खरं तर तेलकटावरती आपण नंतर पुढे जाणारच आहे, तेलकटावर जायचं आहे. आमच्या आपल्या चॅनल बघतात लोक, त्यासाठी उत्पन्न देखील अतिशय महत्वाचं आहे, त्या टप्प्यावरती आपण जाणारच आहे.
हा. हा.
पण ज्यावेळेस बेसल डोस तुम्ही टाकता त्यावेळेस अतिशय महत्वाचं पाण्याचे नियोजन सुद्धा करणं महत्वाचं असतं.
हो.
काय करता आणि पाण्याचे नियोजन तुमचं कसं असतं?
पाण्याचं नियोजन आमचं म्हणजे वापसा बघून असते. वापसा कंडिशन आली तर पाणी सोडतो.
हम्म, हम्म.
असं जास्त पाणी देत नाही आम्ही. तेवढंच लागल तेवढं झाड घेते किती त्या ती बघून पाणी सोडतो, वापसा बघून.
बरोबर. हा.
हा.
खरं तर झाडाला पाण्याची किती गरज आहे हे देखील बघणं अतिशय महत्वाचं असतं.
हा, हे बघ. हा, बरोबर. हा.
खरं तर ज्यावेळेस इथरेल मारलं जातं, प्रामुख्याने इथरेल तुम्ही किती मिलीनं वापरता किंवा इथरेलचा वापर कसा करता?
हम्म. इथरेल म्हणजे झाडावर पानं किती आहेत, पानं जर दाट असली तर 2 मिलीचं प्रमाण ठेवतो आणि 52 34 00 50 हे 5 ग्रॅम वापरतो आम्ही त्यात.
हा हा. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. खरं तर इथरेल अतिशय महत्वाचं असतं, कारण अनेक लोकांना इथरेल किती मिलीमध्ये वापरावं, किती प्रमाणात वापरावं हे देखील त्यांच्या अजून विचाराची गोष्ट आहे.
हम्म. हा, महत्वाचं. हा. हम्म.
तर प्रामुख्याने ज्यावेळेस इथरेल मारलं जातं, अगदी पानगळ होते पूर्ण, पण ज्यावेळेस कळी बाहेर निघते ते कळी अतिशय चांगल्या पद्धतीने निघली पाहिजे, त्या ठिकाणी साईज ती चांगली आली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मादी कळी आली पाहिजे.
हम्म. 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 हा. हा.
यासाठी एक शेतकरी म्हणून तुमचं काय सांगा?
शेतकरी म्हणजे त्याला काही औषध आहेत, टॉनिक आहेत, खालनं लिक्विड मधनं पण बरेच औषध आम्ही देतो त्यातनं.
हा. काय त्याची काय नावं माहिती आहे?
60-20 देतो, 0 52 44
42 47.
हा.
42 47 इंडिकॅमचं ते देतो.
आणि मनशाच्या बॅक्टेरिया देतो, PSB KSB.
bacteria PSB KSB त्यांचा बॅक्टेरियाचा रिझल्ट चांगला आहे सगळ्यात, म्हणजे अपटेक सगळ्यात जास्त त्या बॅक्टेरियाच करून देतात.
बरोबर आहे.
हम्म.
खरं तर प्रामुख्यानं सुरुवातीला जी कळी लागते ती चांगल्या पद्धतीने निघायसाठी प्रयत्न एक शेतकरी करतोय.
हम्म. हम्म.
पण डाळिंबीमध्ये किंवा प्रत्येक पिकामध्ये मधमाशीचं सुद्धा महत्व अतिशय मोठ्या प्रमाणात सांगितलं जाते.
हो. हम्म.
डाळिंबीमध्ये मधमाशीचं काम कसं असतंय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला काय अडचण आली का तिथं?
नाही, मधमाशी जे आम्हाला
मधमाशी म्हणजे कसं आहे माहिती आहे का, परागीभवन करायसाठी मधमाशीची सगळ्यात मोठी जरूरत आहे ह्या बागेला.
हा. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
मधमाशी जर नसली तर सेटिंगच होऊ शकत नाही.
हम्म. बरोबर. मग तुम्ही काय पेट्या आणल्या होत्या?
हा, पेटे पेटे
पेट्या पेट्या आणली आम्ही.
हा.
पेटे.
हम्म.
पेट्या आणून परत त्याच्यावर सेटिंग करायचं.
हा हा. हा हा.
हा. खरं तर सगळ्यात महत्वाचं असतं डाळिंबीला करप्या, तेल्या, बाकीचे सगळे रोग येऊ नये.
हम्म.
तेल्यानंतर अनेक बागा गेले, तुम्ही पण बघितले.
हो.
हम्म.
काय तुमच्या भागामध्ये तशी परिस्थिती आहे का? तुम्ही तेलासाठी काय करताय खास करून? असं कोणतं औषध तुम्ही आहे का तेलासाठी मारताय? काय करताय त्यासाठी खास करून?
तेलासाठी असं काय औषध नाही.
हा.
पण पाण्याचं नियोजन व्यवस्थित पाहिजे तेलासाठी.
हम्म.
परत वेळच्या वेळी फवारणी दिल्या पाहिजे, म्हणजे सारखं फिरून बघितलं.
जे रेग्युलर बाजारमध्ये आता उपलब्ध आहेत
हा,
हम्म, हम्म.
तेच देतो, पण टाइम टू टाइम दिलं तर काय अडचण देऊ शकत नाही तेलकट आपल्याला.
टाइम टू टाइम दिलं तर येत नाही म्हणजे. हा.
वेळेवर दिलं पाहिजे.
हा.
हा.
म्हणजे जेवढं झाडात जीव, जेवढं सशक्त झाड,
हा, ताकद
हम्म.
तेवढंच ते
जास्त पाहिजे झाडात.
हम्म.
रोगाला पण दणकट त्या ठिकाणी झाड असतं या.
हा. हम्म.
खरं तर तेल्यातून जर झाड वाचलं तर प्रामुख्यानं झाडाची असलेल्या फळाची साईज मोठी होणं अतिशय महत्वाचं असतं.
हम्म. हो.
कारण मार्केट फळाची अपेक्षा बघत असतं किंवा व्यापारी जर आले तर फळाची साईज बघत असतं.
होय. हो.
बघा.
फळाची साईज चांगली वाढायला पाहिजे, यासाठी तुम्ही कोणतं प्रोडक्ट वापरलं, शेतकऱ्यांनी काय वापरलं पाहिजे आणि तुमची प्रॅक्टिस काय त्याबद्दल?
हम्म. आम्ही वापरतो बघा 5-0-0-21 हे साईजसाठी.
हम्म. हम्म.
हम्म.
परत 60-20 पण वापरतो आम्ही.
हम्म.
आणि बरेच असे औषध आहेत की आता दुसऱ्या कंपनी आहेत, नवीन नवीन कंपनी
नवीन नवीन कंपनी नवीन नवीन आणते तेच ना.
हा हा बरोबर.
ते प्रत्येक वापरतो आम्ही, बरेच औषध वापरतो.
हम्म हम्म.
परत ड्रिचिंग असते.
आणि मनश्या कंपनीचं लास्ट पिरियड मध्ये बी मॅपासॉल जर खालनं सोडलं साईजला आणि ग्लेजिंगला ही बघतायच माल
हा. हम्म. हम्म हम्म.
हो.
बराच फरक, म्हणजे 90% फरक आहे त्या औषधानं.
बरोबर.
आणि सेटिंग पिरियड मध्ये बी ज्यावेळी त्रेल मारतून चौक्या बसतात त्यावेळी सिक्वेस्ट, मॅपासॉल आणि अल्प्रोज ही एक टॉनिक आहे मनशा कंपनीचं.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
हम्म.
ही जर वापरलं चौक्या अगदी योग्य पद्धतीने बसतात आणि जी कळी निघणार आहे त्यात 90% जवळजवळ 90% तुमची मादी कळी निघते.
हम्म. हा. हम्म. बरोबर. खरं तर प्रामुख्यानं तुमच्या मागापासून आपण सुरुवात केल्यापासून मनश्या मार्केटिंगचं तुमच्या तोंडामध्ये नाव आहे. कशा पद्धतीने अजून काम करते मनश्या मार्केटिंग डाळिंबीमध्ये आणि तुम्हाला काय काय अनुभव आहे त्याबद्दल?
आम्हाला आता जवळजवळ 10 वर्ष आम्ही बाग करतोय ना, तेव्हापासून त्यांचंच प्रोडक्ट वापरतो.
हम्म. हा.
त्यांचा आम्हाला बॅक्टेरिया, परत ब्रिक्समोर, मॅपासॉल, सिक्वेस्ट, अल्प्रोज आणि निमॅटोडसाठी निमारेस्ट म्हणून आहे की त्यांचं वापरतो.
हा. हम्म. हा हा. हम्म हम्म.
सगळ्या गोष्टींचा रिझल्ट चांगला आहे. आणि त्यांचं का ह्याच्यात वॉटर सोल्युबल मधनं बी 05234 1261 जे आहे ती बी चांगला रिझल्ट आहे त्यांचा.
बरोबर. हा. बरोबर. खरं तर प्रामुख्यानं ज्या पद्धतीनं आपण डाळिंब पिकवतोय, खरं तर त्या पद्धतीनं हे खाणाऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी फायदा असला पाहिजे, त्याच्या सुद्धा शरीरावर कोणत्या आरोग्यावरती कोणता परिणाम झाला पाहिजे.
हम्म.
त्यामुळं कशामध्ये मनस्यामध्ये जैविकमध्ये येते, कशामध्ये येते?
त्यात जैविक मध्येच बऱ्यापैकी औषध आहेत त्यांची.
हा हा. आणि त्यासोबत शेतकरी काय करतोय चांगल्या पद्धतीने उत्पन्न निघायसाठी आणि मालाची साईज वाढण्यासाठी बेसुमार त्या ठिकाणी शेतामध्ये वापर करतोय रासायनिकचा.
हा, बरोबर. हा.
यांचं काय तसं प्रोडक्ट किंवा ह्याच्यामुळे काय जमिनीचा ऱ्हास होतोय, काय तुम्हाला अनुभव?
नाही, तसं काय वाटलं नाही आम्हाला.
हा.
त्यांचं चांगलंच प्रोडक्ट वाटलं, जी सोडल ती रिझल्ट देतच गेले रानाला आपल्या.
हा. बरोबर आहे. हा, त्यामुळं जमिनीचा पण ऱ्हास नाही तिथं आणि शेतकऱ्याला पण चांगला फायदा आहे.
नाही काय प्रॉब्लेम, चांगलं पाहिजे.
काय म्हणते व्यापारी आता हे चालू असतील, हे माल साईज बघत असतील, काय व्यापारीच म्हणणं काय आहे याबद्दल आता?
आता सध्या 200च मार्केट आहे
नाही माल.
हा.
चालू, पण आपल्यात सर्वसाधारण 500-600 साईज आहे.
बर. बर.
आता बघूया चालू आहे उद्या म्हणजे आजपासून दावा आम्ही चालू केले प्लॉट, 1-2 दिवसात होईल सौदा.
हम्म हम्म. बरोबर. काय अपेक्षा काय, कितीपर्यंत जायला पाहिजे माल?
200च्या आसपास गेलाच पाहिजे ना.
200 आसपास.
200 आसपास गेला पाहिजे.
मार्केटिंगच तेवढं आहे आता सध्या.
किती टन माल निघेल सगळ्यात?
आता ह्या 1000 झाडात आमचा कमीत कमी 25 टन माल निघतो.
25 टन. काय सरासरी पैसे होतील?
ते सर्वसाधारण धरलं तर एक 40-45 लाखाची अपेक्षा आहे यातनं.
40-45 लाखाच्या अपेक्षा.
हा.
खर तर प्रामुख्यानं सगळं तुम्ही प्रोडक्ट माणसाला वापरले?
नाही, काय त्यांचं आहे, काय जी बाजारात दुसरं बी आहेत, काय गरज आहे ते दुसरं बी वापरतोय, असं नाही जी त्यांचं बी, पण ज्यादा त्यांचंच वापरतो.
हा. हम्म हम्म. बरोबर.
त्यांचा वापर.
हा हा. काय त्यांची व्हिजिट असते का? कोण येतं का बागेवरती? काय कसं असतं त्यांचं?
ओंकार चव्हाण साहेब आहेत की आठवड्यातनं येतात आम्हाला विजिट द्यायला.
आठवड्यात एक विजिट असते त्यांची.
व्हिजिट देऊन जाते बागाला. बर. खरं तर प्रामुख्यानं
आणि कमी जादा असलं तर आम्ही फोनवरनं कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी ही करू शकतो.
बरोबर आहे. खरं तर एक मुद्दा आपला अतिशय महत्वाचा राहिला की खर्च किती आला सगळा याला टोटल?
त्याला खर्च आला असेल एक 6 लाख खर्च आलाय आम्हाला.
6 लाख रुपये खर्च आलाय.
खर्च 6 लाख खर्च.
हा, म्हणजे एका सरासरी आपण 45 लाखाचं जरी उत्पन्न धरलं तरी पण वरचं 5 सोडलं तरी शेतकऱ्याला 40 लाख रुपये.
होय. हो,
हा.
3.5 एकर आहे ना, 3.5 एकरामध्ये होते. काय सांगता शेतकऱ्याला डाळिंब शेतीविषयी बाकीच्या?
डाळिंब शेती ही परवडणारी शेती आहे साहेब.
हम्म हम्म.
असा विषय कसा आहे माहिती आहे का, स्वतः मालकानं बी ह्यात ध्यान दिलं पाहिजे, टाइम टू टाइम केलं पाहिजे, तर ही परवडणार आहे.
हा हा हा
नाहीतर कसा विषय, 4 गडी लावायचं, तुम्ही ही करा ती करा, आपण गावातनं कडक कापड घालून हिंडायचं, ती परवडणार नाही.
हा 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 हा.
तो काय करतोय काय नाही, स्वतः केलं तरी परवडणारी शेती आहे.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
4 माणसं घ्या, पण स्वतः त्याच्या संग नियोजन करा.
हा, बरोबर. म्हणजे गड्याच्या जेव्हा शेती राहील ना डाळिंबीची.
नाही,
हा, टायमा टायमाला प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी गेली पाहिजे.
टाइम टू टाइम. ह्या गावाचं कसं आहे वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, पाऊस जर पडला तरी म्हणजे करल रान आहे, काळं करल रान आहे, इथं चिखल होतो, ब्लोअर चालत नाही, रोजगाराचं म्हणजे कमतरता भासते.
हम्म. हा हा हा. हम्म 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 हम्म
तर सगळी घरातली येऊन इथं फवारा मारून टाइम टू टाइम 2 तास जरी नेटवर बघते ती बाबा टायमिंग कितीला पाऊस येणार आहे, तर 3-4 तासात जर पाऊस येणार नसला तर ती औषध मारून 3 तास गावीना त्याला ऊन गावलं पाहिजे, अशा हिशोबाने औषध मारते, वापर करते.
हम्म हम्म हम्म. हा, बरं. म्हणजे टेक्निकचा पण वापर डाळिंबीमध्ये करते ती, त्यामुळे कुठंतरी डाळिंबीची शेती तुमच्या गावाकडं त्या ठिकाणी प्रामुख्यानं आहे ना.
हा हा हा. हम्म
आमच्यातला शेतकरी हैराण झाला या निमाटोडमुळं किंवा त्या झाड जळण्यामुळे जागेवरती.
हम्म हम्म.
त्याच्यासाठी मनसे ॲग्रोन काय खास प्रोडक्ट आहे त्यांचं, तुम्हाला काय त्यांचा अनुभव आलाय किंवा तुमच्या शेतामध्ये काय ते झाडे गेलीत का, तुम्ही काय करता यासाठी खास?
त्याच्यासाठी आता मनश्या ॲग्रोने एक नवीन किट काढलंय की ज्या झाडांना मर चालू आहे त्यांना सगळ्याला सोडलं तर बायोशिल्ड म्हणून ती वापर करतो आम्ही.
हा. हम्म हम्म हम्म. बर.
आणि तुम्हाला सांगितलं की रेस्ट पिरियड मध्ये आम्ही जी आळवणी करतो या दोन्हीना आमचं काय अडचण आलेली नाही.
हा.
आता 1000 प्लॉट आहे आमचा, मग त्यात सर्वसाधारण मागच्या 4 वर्षापूर्वीच 5-25 झाडं गेलेली आहेत, पण आता सध्या तुम्ही बघू शकता कुठं काय दिसतंय का तुम्हाला,
हम्म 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 हम्म. म्हणजे प्रोडक्ट वापरल्यापासून कुठेतरी मरो कमी आला तुमचं म्हणायचं.
कमी आलाय.
हा. खरं तर शेतकरी मित्रांनो, अगदी डाळिंबीची शेती लोक जी सांगतात की परवडत नाही, म्हणजे आपल्या भागामध्ये डाळिंबीची शेती काढून लोक कुठे जरी तरकारीकडे वळले ती, तरी सुद्धा या गावातून सांगण्यात येते की चांगल्या पद्धतीने जर योग्य नियोजन केलं, योग्य मार्गदर्शन मिळालं तर ही डाळिंबी शेती नक्की परवडते.
3.5 एकरात जवळपास 200 रुपयाचा दर धरला तरी पण तुम्ही सांगितले की 45 लाख रुपयाचं उत्पन्न ही डाळिंबीची शेती देणार आहे.
45 लाख.
खरं तर टेक्निकल माहिती या डाळिंबीविषयी अजून जर टेक्निकल माहिती आपल्याला पाहिजे आणि ती माहिती मनसे ॲग्रोचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अगदी 2 मिनिटात त्यांच्याकडून या डाळिंबीच्या किंवा त्यांच्या मनसे ॲग्रोची या डाळिंबीमध्ये कसं काम करते त्यांच्याकडून जाणून. तर शेतकऱ्यांकडून सातत्यानं मनश्या मार्केटिंगचा उल्लेख ज्या पद्धतीने होतोय, मनश्या मार्केटिंगचे अधिकारी प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. नेमकं मनश्या मार्केटिंग या डाळिंबी शेतीमध्ये कसं काम करते हे बघणार आहे. खरं तर मनश्या मार्केटिंगचा आपण अजून एक व्हिडिओ केळी शेतीमध्ये केला होता, त्याची सक्सेस स्टोरी त्या शेतकऱ्यांनी सांगितली. आणि या डाळिंबीमध्ये खरं तर मनश्या मार्केटिंगचा काय हेतू आहे किंवा काय मोलाचं सहकार्य त्यांच्याकडून जाणून घेऊया. खरं तर तुमच्या संपूर्ण टीमचं आमच्या या विषय चॅनलमध्ये स्वागत आहे. खरं तर प्रामुख्यानं शेतकऱ्यांकडून सुद्धा मनश्या मार्केटिंग विषयी कौतुक केलं जाते या भागामध्ये किंवा अनेक झाडं त्यांनी वाचवली असं तुम्ही सांगितलं जाते. कसं काम करतो तुम्ही डाळिंबीमध्ये?
डाळिंबीचं रेस्ट पिरियडला नियोजन केलं जातं पहिलं.
बरोबर, हा.
सुरुवातीला कसं आळवणे करते ती, स्प्रे चालू असतात, डोस भरते ती, रेस्ट पिरियडचं डोस चालू असतात. डोस वगैरे घालून ते रेस्ट पिरियडचं जे नियोजन आहे ते आठवड्याच्या आठवड्याला येऊन 15 दिवसाला कॉन्टॅक्ट करून काय केलं जातं.
प्रामुख्याने आम्हाला दोन रोगावरतीच प्रामुख्याने हा व्हिडिओवरती बोलायचं. एक म्हणजे निमॅटोड आणि एक म्हणजे तेल्या. कोणतं प्रोडक्ट आपलं निमॅटोडमध्ये आणि त्या प्रोडक्टमध्ये काय आहे, ते निमॅटोड कसं मारते?
निमारिस्ट आहे आपलं येतंय ते मनश्या मार्केटिंगचं निमारिस्ट येतंय त्यात.
म्हणजे खास त्यासाठी काय ते?
हा, निमॅटोडसाठी त्यात पॅसोलोमायसिन येतंय आणि दुसरं एक किट येतंय आता नवीनच आलंय कंपनीचं, बायोशिल्ड.
हा. हा.
त्या किटमध्ये ट्रायको येतोय, सुडो येतोय, बॅसिलस येतोय, NPK असं 8 प्रकारच्या बॅक्टेरिया आहेत, ते एकत्र आहेत त्या किटमध्ये. त्यात निमारिस्ट पण येतंय. ते किट पण मधून अधून देतोय. बॅक्टेरियांचं शेड्यूल असं ह्या टायमिंगला द्यायचंय असं नाही, कंटिन्यू फॉलो राहते.
बरोबर. काय ही जे गाव आहे आपलं खानजोडवाडी, ह्यामध्ये काय लोकांना डाळिंबीमध्ये प्रामुख्याने समस्या येते आणि त्यामध्ये तुम्ही कसं काम करताय?
समस्या इथं पावसात जून जुलैला पावसाचं वातावरण असतंय, पाऊस फुल असतोय, त्यावेळेस सेटिंगला थोडस राहतं.
हा हा हा.
बाकी दुसरी अडचण काय येत नाही. इथले शेतकरी ह्या गावचे जे आहेत ते अतिशय कष्ट करणारे आणि वेळच्या वेळेत काम करणारे.
हा. हम्म, हम्म, हम्म.
सकाळी 8 वाजता शेतीत असते तीच आणि सगळं काम करतात ते.
बरोबर, हा.
ह्यांचं स्ट्रिक्ट नियोजन असतंय, सगळं जिथले तिथं गोष्टी होत्यात. त्याच्यामुळे ह्या गावाचं तरी उत्पन्न बघितलं तरी एकीकडे राहते आणि बाकीच्या शेतकऱ्यांचं एकीकडे असतं.
बरोबर, कारण डाळिंबी सोडून दुसरा शेतकरी काय करणारच नाही तिथं.
हा, डाळिंब सोडून काय
कारण डाळिंबीची लोकांना कारण गावले ह्यातलं काय तर लोक म्हणतात की एखाद्या सापडतं पिकात ते डाळिंबीत लोकांना गावले.
हो हो
या प्रामुख्याने दुसरा प्रश्न होता मला की तेलासाठी औषध तर कोणतं मार्केटमध्ये अजून तरी नाही काय, आपलं कोणतं औषध आहे, तुम्ही कसं त्याच्यावर प्रॅक्टिस करताय?
नाही, रेग्युलरच बुरशीनाशक जाते ती.
हा.
बॅक्टेरियांचा यूज झाला की जरा झाड स्टोरेज चांगलं तयार झालं, रेस्ट पिरियडला काम केलं की तेलकटची जास्त अडचण येत नाही.
बरोबर
थोडं फक्त सप्टेंबर हिटला दमावतं तेलकट, पण तेवढाच ठराविक काळ असतोय, एक 15-20 दिवस, महिनाभर.
बरोबर.
स्प्रे 4-5 दिवसानंतर घेतले की काय अडचण येत नाही.
तर सर प्रामुख्यानं आपण केळीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांची यशोगाथा दाखवली.
शेतकरी सांगत होता की तुम्ही दिलेलं औषध कसं त्या ठिकाणी काम करत होतं. सरांनी सुद्धा अतिशय महत्वाची त्या ठिकाणी भूमिका सांगितली. शेतकऱ्यांनी सुद्धा मनश्या मार्केटिंग सांगितलं. तुम्ही अजून काय सांगू शकता मनश्या मार्केटिंग विषयी, किंवा या डाळिंबी शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे, शेती वाचली पाहिजे, डाळिंबीची वाढली पाहिजे, शेतकऱ्यांनी जपली पाहिजे, डाळिंबीविषयी तुमचा काय अनुभव आहे?
तर डाळिंबाविषयी सांगायचं म्हटलं तर डाळिंबात येणाऱ्या प्रमुख 3 समस्या आहेत. एक मर रोग, एक निमॅटोड आणि तेल्या, आणि आता एक ह्या 2-4 दिवस वर्षात आलेला पिनहोल बोरर. पण पिनहोल बोररवर शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी मात केली, परंतु निमॅटोड ही सगळ्यात मेजर समस्या आहे. आता मनश्या मार्केटिंगच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट टीमनं तयार केलेले एक निमॅरेस्ट म्हणून प्रोडक्ट आहे. त्या प्रोडक्टमध्ये पॅसिलोमायसिनच्या 2 स्पेसिस, अथ्रोबोट्रायटिस आणि व्हर्टिसिलियम या तिघाच्या एकत्रित मिश्रण दिलेलं हे प्रोडक्ट आहे निमॅरेस्ट म्हणून. हे जमिनीत गेल्यानंतर काय करतं, त्या निमॅटोडला असं साखळीत पकडतं, म्हणजे असं त्याची स्प्रिंग बनते आणि तो निमॅटोड ज्यावेळी त्या असा पळायला लागतो त्याबरोबर स्प्रिंग मध्ये अडकतो आणि मरतो. हे त्या प्रोडक्टचं जमिनीतलं काम आहे. आणि त्याच्याबरोबर जर तुम्ही त्याचं खाद्य म्हणून फॉस्फरस बॅक्टेरिया फॉस्फोक्लिक आमचं येतं ते आणि ह्युमिक हे जर दिलं तर तुम्ही सरासरी निमॅटोडवर बऱ्यापैकी मात मिळवू शकाल. आणि ज्याला निमॅटोड कंट्रोल करता आला त्याला तेल्या कंट्रोल करता येतो, त्याला मर कंट्रोल करता येते. तर मर रोगाचं मूळ कारण आहे निमॅटोड. आणि मनश्या मार्केटिंग हे काम करताना काय करते, अन्नद्रव्य व्यवस्थापन हाच रोग उच्चाटनाचा समूळ पाया आणि जमिनीचे आरोग्य ह्या दोन गोष्टीवर मनश्या मार्केटिंग काम करते. आता आमचे इथं आटपाडी तालुक्यात ओंकार चव्हाण साहेब गेली 7, 8, 9 वर्ष झालं काम करतात. मी याच्या आधी 10-12 वर्ष काम केलंय. हे जीवन साहेब आहेत आणि आम्ही हे जे काम करतो हे सगळं काम करताना आमचे जे चेअरमन साहेब आहेत माननीय आर.एम. अग्रवाल साहेब आणि तनय अग्रवाल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमची सगळी महाराष्ट्र ऑल इंडियावर टीम काम करते.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय गेले 10 ते 12 मिनिटं आपण या डाळिंबीविषयी चर्चा करतोय. खरं तर बऱ्याच दिवसातून आपल्याला महाराष्ट्र माझावरती हा डाळिंबीचा व्हिडिओ त्या ठिकाणी बघायला मिळतो, कारण शेतकऱ्याचा फोन येत होतो की बऱ्याच दिवसातून गॅप पडला आणि डाळिंबीचा एखादा व्हिडिओ दाखवा. खरं तर आपल्या भागामध्ये गेलो तर त्या ठिकाणी अनेक लोक डाळिंबीच्या अनेक रोगामुळे त्रस्त आहेत. त्यामुळे ह्या गावामध्ये आलो. ह्या गावामध्ये आल्यानंतर <clears throat> शेतकरी डाळिंबी सक्सेस करून दाखवतोय त्यांच्या कष्टाच्या जोरावरती आणि अशा प्रतिनिधींच्या माध्यमातून, अशा कंपनीच्या माध्यमातून एखादं चांगलं प्रोडक्ट या भागाला मिळालं किंवा चांगलं मार्गदर्शन मिळालं, त्यातून ही डाळिंब सक्सेस होते. त्यामुळे शेतकरी समाधानी करतं. ज्या भागामध्ये आपण आहे चांगलं उत्पन्न आपल्या सूर्यवंशी कुटुंबाने त्या ठिकाणी काढतं या. आणि प्रामुख्याने सांगण्यात येते की डाळिंबी शेती परवडते, शेतकऱ्यांनी केली पाहिजे. आणि मनसे ॲग्रो जे या डाळिंबीमध्ये काम करते, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे डाळिंब फक्त पिकलं नाही पाहिजे, हे डाळिंब फक्त झाडाला न येता तर ते
ह्या खानजोडवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली मधील डाळिंब साता समुद्रापार घालवलेले शेतकरी हेच आहेत.
हा हा बरोबर आहे. कारण महत्वाचं आहे.
त्यांच्या वडिलांनी युरोप एक्सपोर्ट केलेला आहे. दादासाहेब कैलासवासी दादासाहेब सूर्यवंशी यांनी युरोप एक्सपोर्ट केलेला आहे.
बर बर हा. तर ते सांगायचा प्रयत्न करतोय मगापासून मी की काही शेतकरी आपल्या स्वतःमध्ये अनेक प्रकारे पीक पिकवतात, भाजीपाला पिकवतात, म्हणजे स्वतः शेतकरी खात नाहीत. त्या पाठीमागचे कारण तसे त्याला माहिती आहे स्वतःला की आपण ह्याच्यामध्ये कोणत्या पद्धतीचं औषध मारले, कोणत्या पद्धतीचं फवारले, लिक्विड कोणत्या पद्धतीने सोडले. त्यामुळे शेतकरी स्वतः खात नाही, मार्केटला विकायला त्या ठिकाणी जातोय. त्यामुळे जसे आपल्या कुटुंबाची आपण काळजी करतोय तसं दुसऱ्याच्या सुद्धा, ज्या ग्राहकाची सुद्धा आपण त्या ठिकाणी काळजी करणं गरजेचं आहे. शेतामध्ये अशा मनश्या मार्केटिंग सारख्या कंपनीचं औषध आपल्या शेतामध्ये वापरून त्या ठिकाणी उत्पन्न पण चांगलं मिळतं या आणि त्या ठिकाणी खाणाऱ्याचं पण आरोग्य त्या ठिकाणी चांगलं राहतंय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो विचार करा, मनश्या मार्केटिंग असेल आणि या शेतकऱ्याचा अनुभव त्या ठिकाणी आपल्यासाठी नक्कीच फायद्याचा असेल. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, खानजोडवाडी, तालुका आटपाडी.